नमस्कार मंडळी, शेतकरी मित्रांनो, रामराम. चला, हा बघा मोसंबीचा बाग. एका बगीच्यामध्ये आलेलो आम्ही आज. आणि हा बघा, छान माल आहे, छान माल आहे. सव्वा चारशे साडेचारशे झाडं आहे मॅक्सिमम मिनिमम. आणि थोडंसं बाजाराचं कंडिशन असं आहे शेतकरी मित्रांनो, बाजार कमी जादा कमी जादा कमी जादा व्हायले जरा व्हायले जरा. आणि शेतकऱ्यांनाही दोन पैशाची अपेक्षा आहे. अपेक्षा असताना शेतकरी मित्रांनो, काही काही मला आपण जे मागितले होते लोकांना, बाबा काय भावान द्यायचा, कसा द्यायचा, काय द्यायचा, तर लोक आज एक रुपयाला दोन रुपयाला पाहतात. आणि हे बघा मच्छर, आपलं काय म्हणते डास, हे बघा डास. आणि हे बघा गळ, मोसंबीची गळ किती व्हायली, किती गळ व्हायली मोसंबीची. हे बघा खाली झाडाखाली, एका झाडाखाली मॅक्सिमम मिनिमम जर बघितलं तर पन्नास पन्नास चाळीस चाळीस मोसंबी आहे. हा मार्केट नक्कीच कमी जादा आहे, पण समजा शेतकरी मित्रांनो जर मार्केट वाढेल, दोन रुपयानं वाढेल, तीन रुपयानं वाढेल, बरोबर आहे का, कमी होईल जादा होईल, पण आपल्या झाडाला जर माल गळत असला पूर्ण, समजा गळ जास्त असलं, त्याला काढून टाकण्यात मजा आहे, काढून टाकण्यात मजा आहे. कारण गळ झा गळ होत असेल तर बगीचाला मालही टिकणार नाही ना. त्याकरता शेतकरी मित्रांनो मला एकच म्हणायचं की बाजार हा चढ उतार चालूच असतो. आणि हे बघा पाऊस, पावसामुळं सारे भारतातले पूर्ण मार्केट ठप्प आहे. जर मोसंबी समजा शेतकरी मित्रांनो हे बघा काही काही माल चांगले पण गळ भरपूर राहिली बगीच्याची. काही काही ज्यांची गळ होती ना त्यांनी नक्कीच आपला माल ठेवण्यात मजा नाही, आणि ज्यांची गळ होत नाही त्यांनी ठेवा, जेणेकरून मार्केट. हे बघा तुम्ही सध्या लाईव्ह बघता एका झाडाखाली हे बघा किती माल पडेल. इकडे या, एक दाखव रे भैया, दाखव. हे बघा किती माल पडेल एका झाडाखाली. हाय असे माल जर गळत असेल तर काढून ठेवा, काढून टाका, आणि नसले गळत तर थांबण्यामध्ये हरकत नाही. बघा किती माल गळ व्हायली. आणि एक रुपया दोन रुपयाच्या आशाने शेतकऱ्यांनी तरी पण आपल्या मराठवाड्यामध्ये झाडांची संख्या खूप आहे, भरपूर आहे, मालही भरपूर आहे. तरी शेतकरी मित्रांनो मला एक म्हणायचं की आपण मोसंबी पिकवतो, मोसंबी भरपूर व्हायली, उत्पादन बी चांगलं व्हायलं, मोसंबी तसे बाजार मा उपलब्ध होईना आपल्याला. याचं कारण म्हणजे आपण शेतकरी मित्रांनो थोडा विचार करा की मला एक विचार येतो कधी कधी की शेतकरी मित्रांनो आपण बाकी देशाचे आपले संबंध चांगले नाही, चांगले नाही म्हणजे कसं आहे, आपला माल कुठंतरी एक्सपोर्ट व्हायला पाहिजे, मोसंबी एक्सपोर्ट व्हायलाच पाहिजे. एक्सपोर्ट झाल्याशिवाय आपल्याला बाहेर देशातून कुठून कुठला तरी पैसा येणार एक्सपोर्ट झाला म्हणजे. आता बघा पाकिस्तानचे संबंध आपले चांगले नाही, बांगलादेशचे संबंध चांगले नाही, नेपाळ जळतंय आणि नेपाळ जळत असल्यामुळं आपला माल भारतातल्या भारतात आहे. आता भारतातल्या भारतात शेतकरी मित्रांनो मला एकच सांगा, पैसा येईल का? आपण जोपर्यंत एक्सपोर्टला समजा हा शेतीमाल कुठंतरी एक्सपोर्ट करत नाही, होत नाही. जोपर्यंत एक्सपोर्ट होत नाही तोपर्यंत बाजार थोडे वाढू वाढू शकत नाही ना, वाढू शकत नाही. आणि आपण बाहेर देशात माल पाठवू शक पाठवू मग जात नाही, महारा महाराष्ट्राचा माल जात नाही, भारताचा माल जात नाही जोपर्यंत शेतकऱ्याचं हे मरण श सरकारचं धोरण असं मला वाटतं. जेणेकरून बाजारभाव जर चालले राहिले चांगले राहिले तर दोन पैसे नक्की शेतकऱ्याला भेटेल. आपला माल कुठंतरी बाहेर एक्सपोर्ट व्हायलाच पाहिजे असं मला म्हणायचं. एक्सपोर्ट झाला म्हणजे कोणताही व्यापारी दोन पैशांनी टाईट घेईल, शेतकऱ्याला पैसे डायरेक्ट त्याच्या पदरामध्ये पडतील. परंतु अजून आंध्रा पण चालू आहे शेतकरी मित्रांनो, आंध्रा पण चालू आहे. आंध्रा बी अजून एक महिना चालण्याची अपेक्षा असं ते आंध्रावाले सांगतात, पण आंध्रा चालल्यामुळे थोडं मार्केट अजून आपलं डाऊनच आहे. माल असेल चांगल्या मालाला चांगले बाजार असतात. आणि विशेष काय झालं शेतकरी मित्रांनो, सारे लोक मला कमेंट करून सांगतात की बाबांनो असं होईल का तसं होईल का. मी सांगतो त्यांना जे रेग्युलर रोजचे बाजारभाव आहे ते आपण सांगू शकतो. काय असतं माहिती आहे का, मोसंबी मोसंबी समजा जर पन्नास हजार रुपये टन विकली तरी कुठलाही व्यापारी हा पाचशे रुपये टनाची अपेक्षा करणार. वीस हजार विकले तरी एकोणीस पाचशेनं मागू शकतो तुम्हाला, पंचवीस विकली तर प चोवीस पाचशेनं मागू शकतो. जसे हे कंटिन्यू बाजारभाव स्थिर नसतात मोसंबीचे, तर बाजारभाव आजचा लाईव्ह रेट आहे शेतकरी मित्रांनो आपला बाजारभाव मोसंबीचा. जर असा माल असला, हे बघा असा क्वालिटी बाद चांगला माल असला आणि जर चांगला असला तर आपण नक्कीच मला फोन करून किंवा व्हॉट्सअपवर फोटो टाकून सांगा, जेणेकरून आपला माल आपण बघू शकतो आणि बघू शकतो आणि त्याचे रेटही सांगू शकतो. आणि आजचा ला लाईव्ह बाजारभाव शेतकरी मित्रांनो आपला बारा हजार ते अठरा हजार रुपये टन चांगला माल असेल असा असेल तर. हां, उद्याचा बाजारभाव उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला उद्या परवाच्या उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच बाजारभाव पाहायला भेटेल. पण मला एक म्हणायचं शेतकरी मित्रांनो, जर आपल्या बगीच्यामध्ये समजा गळ होत असेल तर माल ठेवण्यात फायदा नाही. दोन रुपयाच्या अपेक्षाने काही काही शेतकरी एक रुपयासाठी अपेक्षा करतात आणि माल खूप गळू राहिला त्यांचा. एका झाडाखाली जर पन्नास पन्नास तीस तीस चाळीस चाळीस मोसंबी गळत असेल तर त्यांनी बाजारभाव पाहू नये असं माझं वैयक्तिक मत आहे. चला तर नमस्कार, राम राम शेतकरी मित्रांनो.